नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या स्वतःच्या क्षेत्रावर आलेलो आहे. बघू शकताय दीड एकर क्षेत्र आहे. आडसाल लागवड आडसाल लागवड कशी आणि कधी करायची आणि कशा पद्धतीनं करायची ही माहिती सांगण्यासाठी आज मी या प्लॉटवर आलेलो आहे. तर लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ ऐका. आडसाल लागणे या महिन्यात जर आडसाल लागण केल्यानंतर काय प्रॉब्लेम येतील आणि नवीन नवीन कुठल्या कुठल्या प्रॉब्लेमाला आपल्याला फेस द्यायला लागेल हे पूर्णपणे या व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या प्लॉटमध्ये आहे. आडसाल लागवडसाठी आपला प्लॉट पूर्णपणे सज्ज आहे. पावणे पाच फुटी सऱ्या सोडलेल्या आहेत आणि पावणे पाच फुटी सऱ्या सोडून आज पूर्णपणे सज्ज राहिलेलो आहे. पण आज रोजी झालेला प्रॉब्लेम, या प्रॉब्लेममुळं आपण आडसाल लागण करणार नाही. का करणार नाही त्याचे कारण तुम्हाला सांगतो. शेतकरी बंधूंनो, माझा प्लॉट जरी किती जरी तयार असला तर यावर्षी झालेला प्रॉब्लेम फार मोठा आहे की मेच्या पंधरा तारखेपासून पाऊस चालू झाला आहे. हवामान खाता अजून अंदाज देतं की मेच्या तीस तारखेपर्यंत पाऊस आहे. आज रोजी पंचवीस तारीख आहे आणि पंचवीस तारखेला अजूनही पाऊस थांबलेला नाही. यामुळं माझी काळीभारी जमीन आहे आणि काळीभारी जमीन असल्यामुळं या जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात टिकून राहतं. कमीत कमी आज पाणी दिलं किंवा ओलावा फुल्ल झाला तर तीस दिवसापर्यंत या जमिनीला घात येत नाही. घात येत नसल्यामुळं ही जमीन ओलाव्यातनं लवकर रिकवर होत नाही. यासाठी मी आडसाल लागवड कॅन्सल केलेली आहे. याचं मोठं कारण असं आहे की या मेच्या पावसामुळं मेच्या पावसामुळं आणि जूनचा येणारा मान्सून जे आहे, हवामान खात्यानं अजून एक अंदाज वर्तवला आहे की येणाऱ्या पाच ते सहा तारखेला की मान्सूनचं आगमन होत आहे आणि मान्सूनचं आगमन झाल्यानंतर तुम्हासनी जे शेतीची कामं आहेत ते एक दोन तीन चार तारखेपर्यंत पूर्ण परिपूर्ण करून घ्या असं सांगितलेलं आहे. तर ह्यो अंदाज लक्षात घेता मी यावर्षी आडसाल लागवड कॅन्सल केलेली आहे. त्याचं म्हणजे मेच्या मेमध्ये पडलेला पाऊस आणि जूनमध्ये पडणारा पाऊस याच्यातलं जे हवेतलं असणारं तापमान आणि या हवेतल्या तापमानामुळं सप्टेंबर महिन्यातलं जे असणारे आर्द्रता ही हे दोन्ही जर मॅचअप केलं तर बरोबर आडसाल लागवडला मिळणारे सूर्यप्रकाशाचे तास म्हणजे प्रकाशन संश्लेषण संश्लेषण क्रिया करण्यासाठी प्रकाशाचे जे तास असतात म्हणजे सूर्यप्रकाशाचे जे तास असतात ते कमी होतात आणि कमी झाल्यामुळं आडसाल लागवडीला नोव्हेंबर महिन्यामध्ये तुरा येण्याची शक्यता असते आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जर तुरा आला तर आडसाल लागवडीचे दिवस कमी होतात. दिवस कमी झाल्यामुळं उत्पादनाला फार मोठ्या प्रमाणात झटका बसतो आणि तो झटका बसल्यामुळं आपण यावर्षी आडसाल लागवड कॅन्सल केलेली आहे. दुसरा अजून एक असा प्रॉब्लेम आहे की यामध्ये जर दरवर्षीप्रमाणे आमच्या इकडं जुलैच्या पंधरा तारखेनंतर किंवा जुलैच्या वीस पंचवीस तारखेनंतर बऱ्यापैकी पाऊस चालू होतो आणि पाऊस चालू झाल्यामुळं आडसाल लागवडीला फुटवा घेऊन आम्ही सज्ज झालेला असतो. तर यावर्षी जो लवकरच मान्सून सक्रिय झाला आहे आणि लवकर मान्सून सक्रिय झाल्यामुळं जर धरून चला पाच किंवा सहा तारखेला मान्सून जर आपल्या इकडं पश्चिम महाराष्ट्रात आला किंवा माझ्या या भागामध्ये पाऊस जर चालू झाला आणि पाऊस चालू झाल्यावर मी आडसाल लागवड जर केली तर आडसाल लागवड केल्यानंतर बरोबर पाच तारखेला जरी मी आडसाल लागवड केली तर पाच तारखेनंतर पंचेचाळीस दिवसानंतर, तर तसं जर बघायला लागला तर पंचेचाळीस दिवसानंतर म्हणजे ऑक पंचवीस पंचवीस तारखेच्या आसपास माझ्या ऊसाला फुटवे येण्यास चालू होणार आणि तेव्हा आपले मोठे पाऊस पडायला चालू होणार किंवा पा सरीमध्ये ओलाव्याचं प्रमाण जास्त वाढल्यामुळं माझ्या ज्या ऊसाला जे फुटवे होण्याची होण्याची जी मानसिकता असते किंवा फुटवे व्हायला चालू झालेले जी डोळे फुगलेले असतात पाणी साठल्यामुळं ती डोळे पूर्णपणे जळून जातील आणि जळून गेल्यामुळं व्यवस्थित फुटवा किंवा मला जेवढा पाहिजे आहे तेवढा फुटवा न झाल्यामुळं माझ्या ऊसाला पूर्णपणे फुटवा कमी झाल्यामुळं तिथं बी मी उत्पादनाला झटका बसू शकतो आणि उत्पादनाला झटका बसल्यामुळं या क्षेत्रामध्ये जर या एक एकरामध्ये मी जर ऐंशी टन ऊस काढणार असलो तर ह्या दोन्ही प्रॉब्लेममुळं माझं फक्त पंचेचाळीस ते पन्नास टनच ऊस निघेल आणि त्याच्यामध्ये मी टोटली लॉसमध्ये जाईल. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, मी यावर्षी आडसाल लागवड कॅन्सल केलेलं आहे, सुरू लागवड करणार आहे. आणि ह्या माझ्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये तुम्हासनी जर बघायचं असेल तर येणाऱ्या काही दिवसामध्ये शेंगा, भुईमुग आणि मक्याचं प्लॅनिंग दिसेल. भुईमुग चांगलं बोंड्यावर टोकणार आहे आणि मक्का सरीमध्ये टोकणार आहे. यावर्षी स्वीट कॉर्न मक्का आणि स्वीट कॉर्न मक्का केल्यानंतर त्याच्या हार्वेस्टिंग झाल्यानंतर मगच मी ऊसाची लागवड करणार आहे. तर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही लाईक स आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. नमस्कार.